त्यांनी हा मानबिंदू पुरस्कार मला आज दिलेला आहे. त्याचं महत्त्व माझ्यासाठी विशेष असं आहे की ठाणे वैभव जे एकोणीसशे पंच्याहत्तर साली सुरू झालं आणि आता सुवर्ण महोत्सव साजरा करत आहे, तर अशा सुवर्ण महोत्सवी वर्षात हा पुरस्कार मिळणं हा मी खूप चांगला योग समजतो आणि या सुवर्ण क्षणाला एक वेगळी झळाळी प्राप्त झाली आहे असं माझी असं मला वाटतं. खरं म्हटलं तर माझी आत्ताची अवस्था अशी आहे की साधारणपणे पन्नास धावा केलेला जो बॅट्समन असतो तो तिथे खेळपट्टीवर असतो आणि ड्रिंक्स घेऊन कोणतरी येतं आणि त्या ड्रिंक्सबरोबर एक चिठ्ठी पण असते कॅप्टनची की पन्नास झालेले आहेत, छान खेळलेलं आहेस आणि शंभर तू मारणार आहेस. मला असं वाटतं हे ड्रिंक्सबरोबर जे येणारं जर चिठ्ठीचं काम होतं ते इंद्रधनुनी केलेलं आहे आणि ती चिठ्ठी माझ्या खिशात आता मी कायम ठेवणार आहे. हा पुरस्कार जी आहे ती चिठ्ठीच असं मी समजतो की मी शंभर धावा निश्चित करणार आहे आणि त्यावेळेला जो काही man of the match award ते देणार होते ते त्याने आजच मला देऊन टाकला असं मी समजतो. खरं म्हटलं तर ठाणे वैभवची सुरुवात माझे वडील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ यांनी सुरू केली. आज आई आमच्यात उपस्थित आहे, त्याची तिची त्याला चांगली साथ लाभली आणि आम्ही सुरुवातीपासून एक टॅगलाईन ठेवली होती की ठाणे वैभव हे सामाजिक सांस्कृतिक घटनांचं व्यासपीठ असेल आणि ते जे सी टॅगलाईन आहे ती अजूनही आम्ही बदललेली नाही आहे आणि विधायक पत्रकारिता गेले पन्नास वर्ष आम्ही नेटाने करीत आहोत. मगाशी राजीव खांडेकर तर सगळ्याच लोकांनी व्यक्त केलं ती भावना की मुंबईजवळ राहून मुंबईच्या सावलीत असं वर्तमानपत्र टिकतं का? तर जर चांगली पत्रकारिता असेल, निकोप पत्रकारिता असेल, विधायक असेल, विश्वासार्ह असेल तर ती टिकते अशावर माझा ठाम विश्वास आहे. प्रत्येक वेळेला पत्रकारांनी निगेटिव्ह राहिलं पाहिजे किंवा नकारात्मक भूमिका घेतली पाहिजे असं नाही, परंतु मला असं वाटतं ठाणे वैभवनी जी काय भूमिका घेतली त्यामुळे कोविडसारखं मोठं संकटसुद्धा जेव्हा अन्य जिल्ह्यातली वर्तमानपत्र त्या संकटातनं काही बाहेर पडू शकली नाहीत त्यावेळेला आम्ही सुखरूप बाहेर पडू शकलो. ह्याचं कारण असं की आमचं फाउंडेशन खूप चांगलं होतं आणि मला असं वाटतं ह्या सगळ्या गोष्टी इंद्रधनुनी कुठेतरी नोंदवल्या असाव्यात आणि त्याच्यामुळे त्यांनी आज हा पुरस्कार दिलेला आहे. एक कनेक्टिंग the dots नावाचा एक विषय आपण अलीकडे बरेचदा ऐकत असतो, परंतु एकोणीसशे पंच्याहत्तर साली हा कनेक्टिंग the dots हा विषय नव्हता. एकोणीसशे पंच्याहत्तर साली स्टार्टअप हा शब्द जन्माला सुद्धा आला नव्हता. तेव्हा आमच्या वडिलांनी हे स्टार्टअप सुरू केलं आणि कनेक्टिंग the dots अजूनही आम्ही सुरू करतो. आज माझी तिसरी पिढीसुद्धा ह्या क्षेत्रात आलेली आहे.
मला आवर्जून इथे उल्लेख करायचा आहे की वर्तमानपत्र काढत असताना आपल्या भोवताल जे काही घडत असतं आणि त्या भोवतालची जर तुम्ही सूक्ष्म नोंद घेतलीत तर तुम्ही खूप चांगलं काही करू शकता. आणि त्याच्यामुळे ठाणे वैभवच्या माध्यमातून आम्ही अनेक उपक्रम करू शकलो. अगदी हो रिक्षापासून, जे रिक्षावाले नाही म्हणतात त्यांना हो कसं म्हणायला लावायचं, इथपासून ते एकाच वेळेला शहरातल्या तीन हजार मुलांना एकाच वेळेला आम्ही सूर्यनमस्कार घालायला लावले. तर मला असं वाटतं एक पॉझिटिव्ह जर तुम्ही कायम काम करत राहिलात तर लोकं तुम्हाला जोडले जातात, ते जसे जोडले गेलेले आहेत आणि तसेच जोडत राहतील असं मला वाटतं. ठाणे वैभवचं जे काम आहे ते निश्चितच चांगल्या स्वरूपात आम्ही आणखीन पुढे करू. कृतार्थ आपण म्हणतो की साधारणपणे एखादा पुरस्कार मिळाला की आपली भावना ती कृतार्थपणाची असते, परंतु मला असं वाटतं की ह्या निमित्ताने जे नवीन नवीन प्रयोग आम्ही करतोय, आज कॉस्मोपॉलिटन ठाणं झालेलं आहे, त्यात आम्ही नोया टाऊनसारखा एक साप्ताहिक काढतो आणि पंधरा जवळजवळ आम्ही मॅगझिन्स काढतो. तर हे सगळे उपक्रम, हे सगळे प्रयोग करण्याची जी एक नवीन ऊर्जा आहे ती नवीन ऊर्जा इंद्रधनुचा मानबिंदू पुरस्कार मला निश्चित देईल अशी मला खात्री वाटते. मी पुन्हा एकदा इंद्रधनु परिवाराचे आणि आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.